नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी बऱ्याच दिवसातून कमबॅक करत आहे. आता व्हिडिओ टाकायला सुरुवात करत आहे मित्रांनो. तर आता मी चाललेलो आहे पेंड आणायला आणि या ठिकाणी लावलेली आहे आपली गाडी. आणि आता आपण एका कस्टमरची वाट बघत आहे. कस्टमर इकडून येणार आहे आणि ते आल्यानंतर आपण ह्या गाडीत बसून निघणार आहे पेंड आणाय. आणि ही आहे पाटील कृषी सेवा केंद्र. तर चला तर मग मित्रांनो, त्यांची वाट बघूया आणि ते आल्यानंतर आपण निघूया तिकडं. ठीक आहे. आता बसलेलो आहे मित्रांनो मी गाडीत आणि त्याची त्या माणसाची वाट बघत थांबलेलो आहे इथं. आणि हा आहे रस्ता दिसत आहे. इकडून एक म्हैस येत आहे, कोणीतरी आहे. आणि मित्रांनो, हा ट्रॅक्टर इथं आलेला आहे आणि काय करतोय हा ट्रॅक्टर बघूया आपण. सोडावा सोडवी चालू आहे मित्रांनो, बंद झाला वाटतं. मित्रांनो, ऊसतोडीचा ऊसतोडीचा सीझन आहे, गन्ना गन्ना तोडीचा. तर ती ही ट्रॅक्टर वाहत आहे तिथून, तुम्हाला दिसत आहे. अशी सिस्टीम आहे बघा, गेलेला आहे गन्ना. आता आलेला आहे पिकअप. हे आहे वॉटर प्युरिफायर ॲक्वाचे पिकअप, पाणी वाटत आहे आणि इथं थांबलेलं आहे. पिकअप पण चाललेला आहे, पिकअप गेलेला आहे. आणि ही महिंद्रा अर्जुन पाचशे पाच चाललेला आहे. चाक कशी करते ते का बाया, चाललंय चाललंय की तड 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 बुलेट निघालेले आहे. हे आहेत आपले फ्रेंड मित्रांनो. आणि पुढून येत आहे आयशर. कस्टमर यायला अजून टाइम आहे, त्याच्यामुळे मी थांबलेलो आहे इथं आता. पाटील कृषी सेवा केंद्र.
चालतंय चालतंय या मग. आणि फायनली मित्रांनो कस्टमर आलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. कस्टमर आता गाडी लावत आहे इथं पार्किंगला. झाला अंगावर. चला तर या ठिकाणी साखर कारखाना आहे आणि वाहतुकीचे यार्ड आहे. फायनली पोहोचलेलो आहे मित्रांनो आम्ही दुकानापाशी आणि आता इथं पेंट घ्यायची आहे या दुकानामध्ये.
दादा फोन
ठीक आहे, आणि कस्टमर बसलेले आहेत. फायनली मित्रांनो हा आहे हायवे, पुणे पंढरपूर हायवे आणि या ठिकाणी आपली गाडी लावली भरायला आणि इथं गोडाऊन आहे. गोडाऊनमध्ये आता माल घ्यायचा आहे. ही आहे मॅट, जनावराखाली टाकते ती जर्शी गायांच्या म्हशीच्या खाली, जनावर घसरू नये म्हणून याच्यासाठी. आणि ही आहे पेंड, पेंडीचं गोडाऊन. चला तर आता भरूया पेंड. गाडी भरायची चालू आहे.
मला माहिती हमाल.
तर ही झालेलं आहे आता मित्रांनो गाडी भरून आणि आता जात आहे.
ऊसाचं क्षेत्र पेंट झालेले आहे आता भरून मित्रांनो. आणि आता मी बसत आहे गाडीत आणि आता निघत आहे आता. हा आहे हायवे.
देवाने काय आणि घरी नेल्यानंतर
टाका टाका टाका, पाचशे टाका. डिझेल करा.
पहिलेच गेले आहे, माझं बंद आहे.
पाचशे रुपये रोख आहे का पैसे? हा.
माझं चालू झालं तर उगाच चिट्ट्या कुठं पावते मी नाही. जाऊ दे मला परत काय. माझ जाऊ चल.